हॅलो नमस्कार, मी Rashmi तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना खूप छान मस्त आनंदात जाऊ दे. माझ्याही दिवसाला छानशी अशी सुरुवात झालेली आहे. मिस्टरांनी छान सकाळी सकाळी विश केलं, सगळ्यांनी विश केलं, त्यामुळे दिवस छान सुरुवात झालेला आहे. आज आहे माझा वाढदिवस आणि आईचा वाढदिवस असतो, आईच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी असते, जसं की मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं. पण सगळेच व्हिडिओ पाहत नाहीत म्हणून मग रिपीट करावं लागतं असं. तर असं सगळं आहे. बघू आता दिवसभरात जे जे काय होईल ते शेअर करते तुमच्यासोबत. आणि आज आहे चित्रा नक्षत्र, त्याच्यामुळे माझं पारायण पण झालेलं आहे. बरोबर माझ्या वाढदिवसाच्याच दिवशी पारायण करण्याचा योग आला, कारण की दर गुरुवारी आणि जेव्हा चित्रा नक्षत्र असतं त्याच्यामुळे मग त्या दिवशी मी फक्त पारायण करतेच करते. तर ग्रुप जॉईन केलेला आहे स्वामी महाराजांचं, म्हणजे स्वामी समर्थांच्या भक्तांचा ग्रुप आहे. तर त्याच्यावर जर दर गुरुवारी अध्याय आम्हाला एक एक दिला जातो, दर गुरुवारसाठी एक अध्याय पारायण करण्यासाठी येतो आणि ज्या दिवशी चित्रा नक्षत्र असतं त्या दिवशीसुद्धा. तर छान मी पारायण केलेलं आहे सकाळी सकाळी. आता बघू, स्वामींच्या मठात जाण्याची पूर्ण खूप इच्छा आहे. तर यांना म्हटलं जरा लवकर या, आणि कारण की हे आले तर मला तिथे जाता येतं, नाहीतर मग सेपरेट रिक्षा जर केली ना तर खूप पैसे जातात, कारण की इथं ना अजून तेवढी सोय नाही आहे, शेअर रिक्षा वगैरे चालू नाही आहे त्यामुळे. आणि मठ थोडासा लांब आहे इथून, असं आहे. त्यामुळे ह्यांना म्हटलं तुम्ही लवकर या, म्हणजे मग मठामध्ये जाता येईल मला. बघू आता काय काय होईल ते मी तसं शेअर करते तुमच्यासोबत. आता मी सकाळी नाश्त्याला चीज पराठा केला होता, हे पण तेच खाऊन गेले आणि मी सुद्धा तेच खाल्लं. पण आमच्या <clears throat> लहान साहेबांना चीज पराठा नको आहे, तर म्हटलं मम्मी मला आहे ना चीज आहे घरामध्ये, तर तू मला ब्रेडचं हे करून दे, चीज ब्रेड पिझ्झा करून दे. आता म्हटलं चला करते आता त्याच्यासाठी, कारण की साहित्य तर सगळं आहे, चीज पण आहे, फक्त त्याला ब्रेड आणायला लावलं खालून, त्याला करून देते. तो आत्ता ट्युशनमधून आला आहे, ट्युशन चालू आहे त्याचे, तर आता त्याला करून देते पटकन आणि मग बघू दिवसभरात काय होईल ते शेअर करते तुमच्यासोबत. चला, पिझ्झाचं वरचं जे टॉपिंग असतं ना ते मी थोडंसं असं फ्राय करून घेतलं आहे, म्हणजे शिमला मिरची, कांदा आणि टोमॅटो हे असं थोडंसं फ्राय करून घेतलं ना म्हणजे मग ते चांगलं लागतं ब्रेडवर. नाहीतर मग काय होतं, एकतर मी वापरते हा ब्राऊन ब्रेड, तो पटकन फ्राय होतो, जळतो आणि वरचं जे आपण कच्चं जर टाकलं ना तर ते शिजत नाही अजिबातच, सगळंच एकदमच कच्चं राहतं, मग ते चव पण देत नाही आणि मग प्रथम खात नाही, फेकून देतो. त्यापेक्षा जर असं आपण थोडंसं असं हे याला फ्राय केलं ना, थोडंसं मीठ, अगदी हलकी मिरची पावडर, चाट मसाला असं थोडंसं हे घालून जर फ्राय केलं ना तर एक छान टेस्ट पण येते चटपटीत आणि थोडंसं क्रंची पण राहतं ते, आणि मग खायला चांगलं लागतं. मग मुलं काढत सुद्धा नाहीत आणि मग खातात सुद्धा. तर तुम्ही सुद्धा असं करायला हरकत नाही आहे. इवन जर आपण पिझ्झाची जरी रोटी आणली आणि ओव्हन नसेल ना तर बऱ्यापैकी ते सुद्धा तसंच राहतं. त्यामुळे मग हे असं जर करून टाकलं ना तर मग ते खायला पण चांगलं लागतं, मुलं खातात आणि मग पोटात जातं. आता हे ब्रेड एका साईडून मी थोडेसे भाजून घेते.
हे बघा, हे असं टॉपिंग मी टाकून घेतलंय. आता याच्यावर चीज किसते. याला आपण सँडविचसारखं पण करू शकतो. दुसऱ्या ब्रेडला पण मेयोनीज लावायचं, खाली पण याचं मी मेयोनीज लावलेलं आहे. दुसऱ्या ब्रेडला मेयोनीज लावायचं आणि की चीज किसून मग दुसऱ्या ब्रेडवरती ठेवून देऊ शकतो. तर तसं पण चालेल केलं तर. आता इथे दोन मी हे असेच ठेवलेत आणि एकाला सँडविचसारखं बनवले, म्हणजे हा झाला पिझ्झा सँडविच. याच्यावर थोडे थोडे ओरेगानो स्प्रिंकल करते, माझ्याकडे आहेत म्हणून. हे बघा, इथे रेडी झालेला आहे आपला चीज ब्रेड पिझ्झा. तर प्रथमला देते, तो खाऊन सांगेल कसा झालाय. पडदे छान वाळलेत आता, लवकर धुतले होते सकाळी आणि आता ऊन एवढं कडक पडतं ना, 2 तासात वाळलेत अगदी चकाचक झालेत एकदम. काढते आता ह्यांना, दुसरी कपडे वाळत घालायचीत. आणि वेल इथे किती छान आली आहे. इथे जे कोपऱ्यामध्ये छोटं टेबल होतं तर ते काय केलं मी आता आत घेतले, कारण की ना ते पाण्याने फुगायला लागलं ते टेबल, आणि टेबल चांगलं आहे ते, त्यामुळे मग मी काय केलं आता ते जे फेंगशुई होतं ते पण जास्त उन्हामुळे, ऊन थोडी नाही आहे तिथे पण तरी पण दुपारच्या वेळेला थोडंसं येतं, त्यामुळे ते थोडंसं जळायला लागलं. आणि खूप छान झाड आहे हे, त्याच्यामुळे मग मी त्याला काय केलं इथे आतमध्ये ट्रान्सफर केलं, इथे आतमध्ये घेतले म्हणजे मी त्याला इथे तर हा टेबल इथे ठेवला आहे आणि त्याच्यावर मग हे झाड ठेवलं आहे. ॲक्च्युली हे घरातलंच आहे, पण मीच त्याला थोडे दिवस असं बाहेर ठेवलं होतं. छान ग्रोथ झालं ते, पण आता काय आलं उन्हाने ना त्याची पानं जळायला सुरुवात झाली. इथे बघताय तुम्ही, हे बघा अशी खूप पानं जळायला सुरुवात झाली, त्याच्यामुळे मग मी परत त्याला आत घेतलं. हे बघा, त्याला मी ॲक्च्युली होम प्लांटच येते म्हणून मग मी आता त्याला काय केलं आत घेतले आणि ह्या कोपऱ्यामध्ये छान ते ॲडजस्ट होऊन गेले आणि दिसायला पण ते छान दिसते या कोपऱ्यामध्ये. ह्या झाडाला 2 वर्ष झाली, म्हणजे ह्या गणपतीमध्ये 2 वर्ष होतील ज्यावेळेला आम्ही इथे राहायला आलो आणि पहिल्यांदा गणपती बाप्पा बसवायचं ठरवलं होतं इथे, त्यावेळेला मुंबईला सामान आणायला गेलो होतो, तर त्यावेळेला मी हे घेतलं होतं तिकडनं. तर ते खूप छोटं होतं आणलं तेव्हा, एकदम एवढी एवढीसंच होतं आणि ते 2 वर्षात छान ग्रोथ झालं आहे बघताय, तर छान आहे ते खरंच. आणि वास्तूच्या हिशोबाने पण ते घरात ठेवलेलं खूप चांगलं असतं. ते वाढलंय ते. आणि ही वेल आहे, ही पण एकच पान लावलं होतं, तर पाण्यामध्ये ती सुद्धा छान ग्रोथ झालेली आहे. आता ह्याला वर आहे ना अडकवण्यासाठी असं काहीतरी करून ठेवायला पाहिजे, म्हणजे ती अशी वरवर जाईल. चला झाडं पण तुम्हाला दाखवते. कढीपत्ता वाढत नाहीये माझा, काय करू. आणि बाकी त्याला फुलं आली होती काल, आज सुकून गेली. नारळ पण छान आलाय, छान झाडं पण वाढतायत मस्त.
पाणी घालायचं आहे, घालते आता, ऊन झाले खूप. आणि पहिल्यांदा हे पडदे लावून घेते. हा बघा, हा पडदा इथे लागलाय, काहीच झालेलं नाही, चांगला पडदा आहे ॲक्च्युली. फक्त आहे ना त्याची जी प्रिंट आहे ना ती फक्त पुसट झाली आहे कुठे कुठे. डीमार्टचे पडदे इथे, पण तरी बरे वर्षभर टिकले हे. तर अजिबात काही नाही, एकदम मस्त आहे, चक्काचक आहे आणि छान आहे. अजूनही काहीच नाही झालेलं त्याला, फक्त प्रिंट गेली ना त्यामुळे तो थोडासा जुन्यासारखा दिसतोय असा. प्रिंट याची कुठे कुठे खूप पुसट झाली आहे त्यामुळे बघू. नाहीतर इथं पण आहे ना असाच एखादा पडदा आणेन, म्हणजे मग ते छान मॅच होतील. बघू आता परत गेल्यावर. आता वाजलेले आहेत बरोबर 7. माझं जेवण झालं आहे. मी काय बनवलं तुम्हाला दाखवते. मी बनवलेलं आहे मस्त असं मसाला वाटून केलेलं, म्हणजे काळ्या मसाल्यात वाटाणा बटाट्याचं कालवण, ओल्या वाटाण्याचं कालवण. हे बघा असं मस्त असं, अजून थोडंसं आटलं की घट्ट होईल ते छान. ओला वाटाणा आणि बटाटा मसाला वाटून केलेलं कालवण हे मला खूप आवडतं. आज मी माझ्या आवडीचे सगळे पदार्थ केलेत, कारण की सगळ्यांची आवड तर जपतो आपण, पण आपली आवड कोण जपणार, ती आपणच जपली पाहिजे, तसं करतेच पण. आणि मस्त अशी पापुद्रा आलेली गरमागरम बाजरीची भाकर, छान अशी पापुद्रा आला आहे तिच्यावर. हे बघा, पण आत्ता नाही खाणार, कारण की पापुद्रा आला कितीही गरम असली तरी ती रात्री जेवतानाच खाणार आहे, तोपर्यंत ती थंड होऊन जाईल असो. आणि इथे अजून एक भाकर भाजते, भाकर बनवली आहे, कालवण बनवलं आहे आणि भात बनवलेला आहे. मला भातावर सुद्धा कालवणच खायला आवडतं, डाळ आवडत नाही खायला. आणि हे म्हणत होते आपण जेवायला बाहेर जाऊया, जेवण बनवू नकोस तू, मला सकाळीच सांगून गेले होते, तर त्यांना माहीत नाही मी जेवण बनवलं आहे म्हणून. मला आज बाहेर जेवायला जाण्याचा मूड नाही आहे, बाहेरचं खाऊ नाही वाटत आहे आज, असं माहीत नाही का त्या दिवशीच आम्ही गेलो होतो जेवायला, त्यामुळे त्यांना आता माहीत नाही आहे, नाहीतर मला म्हणजे ओरडतील की का गेलंस, जायचं होतं म्हणून. बघू आता आल्यानंतर काय म्हणतात ते. तर चला, स्वामींच्या मठात जायची इच्छा आहे, बघू आता त्यांना फोन करते किती वाजता येतात, त्याच्यावर ठरेल स्वामींच्या मठात जायचं. गेले तर नक्कीच तुम्हाला दाखवेन. आणि आत्ता वाजलेत बरोबर 6:45. प्रथमला उठवते कारण की तो झोपलाय. तर <clears throat> गरम होत होतं, AC लावला होता त्याने आणि TV बघता बघता तसंच थंड झालं सगळं रूम, तर तसाच झोपी गेला पटकन. आता उठवते त्याला, नाही तर मग परत रात्री झोपणार नाही. आत्ता 5 वाजता झोपला तो. मी पण म्हटलं राहू दे आता, झोपू दे, झोपलाय तर. आता उठवते कारण की बत्ती लावायची आहे मला. जेवण मी मुद्दाम पटकन करून घेतलं, बसेन असं निवांत, त्याच्यामुळे भाकर भाजली एका साईडून भाजते, आता नंतर दाखवते तुम्हाला. हे बघ लवबर्ड्स खात आहेत ते.
आणि ओरडा.
<laughs> सकाळी ओरडतो, सकाळी सकाळी जास्त. मठात आलो होतो. इथे मठ आहे आणि प्रथमने व्हिडिओ शूट करायला त्याच्या हातात दिला होता, त्याने केलाच नाही व्हिडिओ शूट, त्याच्याकडनं झालाच नाही. त्याला वाटलं त्याने चालू केला आणि त्याने चालूच केला नाही. आणि मी दर्शन वगैरे घेऊन बाहेर पडली.
सॉरी गाईज.
आता म्हटलं इथे आले तर सांगावं तरी, <laughs> नाहीतर घरी गेल्यानंतर काही लोकांना खरं वाटणार नाही. त्याच्यामुळे मग मठात आलो होतो, दर्शन वगैरे घेतलं आणि इथे हे आहे कासव बघायला गेली होती. कालच्या व्हिडिओचा एंड करायचा राहून गेला, मी केलाच नव्हता. आणि काल मठातून आलो, त्याच्यानंतर काय जेवलो वगैरे आणि मग राऊंड मारायला गेलो, आईस्क्रीम खायला गेलो खाली, तेव्हा पण मी मोबाईल नेला नव्हता. तर बस असाच साधासुधा बड्डे काल मी असाच सेलिब्रेट केला, म्हणजे असाच गेला, सेलिब्रेट नाही म्हणता येणार त्याला, तर असाच गेला काल, असा छानसा असा दिवस गेला आणि व्हिडिओचा एंड करायचा राहून गेला. चला तर आजचा व्हिडिओ मी हा इथे एंड करते. उद्या पुन्हा भेटते अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.